तर मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. आणि आज ना लग्न भावाशीचा. तर आम्ही असं आता दादरला हॉलवरती, श्रीकृष्ण हॉल. तर एक मोबाईल होतो जो माझा व्हिडिओचा असा, तो घराकडे विसरलाय. भावाशी जाऊन घेऊन येतो आता. बॅकग्राऊंड गाणं लावल्याने त्याच्यानंतर माका ब्लॉ ह्या आहे त्याला copyright.
Hi guys.
<laughs> Guys and बैल्स हे लाव ना.
थांब रे.
तर आता मी तर रेडी झालंय, सगळ्यां
मगाचपासून नव्हता झाला तयार, आत्ता झालाय.
सगळ्यांका बाहेर काढलाय. म्हटलं माका रेडी होचा हा आता.
रूम घेतली त्याने.
हे कर, हे लाव.
अरे हे नसतं लावायचं, थोडं छान छान वाटायला.
ए ते इकडे माझा माझा व्हिडिओ आज तू करायचा जरा, स्टार्टिंग कर जरा. चल intro
कर, चल बोल. Good morning.
Good morning friends.
पुढे हम्म
आज काय आहे सांग, चल आज काय आहे?
आज आम आज माझ्या दादाचं लग्न आहे
कुठच्या दादा तर ते पण सांग ना. हलत राहू नको, नाचत राहू नको.
आणि साखर नाही, अं, आज लग्न आहे त्याचं आणि मग आम्ही खूप सारं खाणार आहे आईस्क्रीम.
अरे तू खायला आली आहे लग्नात ह्याला.
तुझं तुझी साडी दाखव जरा. ओहो, जरा दाखव ना साडी.
अशा प्रकारे आम्ही दोघींनी नऊवारी साडी घातलेली आहे. सो आम्ही मॅचिंग मॅचिंग करतोय.
बोल.
हा आता तयार झाला, मगाचपासून नव्हता तयार ना, सांग ते पण सांग.
तू सांग, तू सांग.
काय आकारता काय रे अरे करता.
अरे
तर मी फोटोग्राफर असे, तयारी करून काय उपयोग नाही, तरी पण आपली चला
हा, फोटोग्राफर वाटत, फोटोग्राफर.
बटन. अरे फोटोग्राफर सुद्धा येईल आमचे.
बरं असतंय ना?
होय, एकदम भारी.
माझं लग्न आहे की
माझ्यापेक्षा भारी.
खया बोर्ड डान्सर.
काय बघूया आता.
घर
तर आता बाहेर चाललो आहे, आरशात दिसला की का ना, बाहेर जातो.
चल
बघूया तिकडे जरा सेटअप लावचो असा. तर भेटूया. व्हिडिओ बघित राहा तुम्ही, अजिबात स्किप करू नको. लगीन तुमका दाखवतले होय ना.
दाखवणार.
हा
कृष्ण आहेत, सर्व देवांनी त्यांना मान दिला.
ही बघा, ही आमच्या भावाची बाईक,
ठेवून तुम्हाला तापमानामध्ये ठेवून सोनं
वहिनी आमची.
पुसतील. पण आपण काय केलं आता?
आणि तो बघा तडे बघा.
भगवंतामध्ये कार्य पोचलं पाहिजे.
बेस्ट ऑफ लक करता स्वतःच.
देवांचे आशीर्वाद किंवा देवापर्यंत काम पोचलं पाहिजे म्हणून आपण आज काय केलेलं आहे, नाराज
ए ए
इकडे असं का तुम्ही?
ए ए हिमू, पोच चेंज कर, पोच चेंज कर, पोच चेंज कर.
नाही नाही, मुलग्याचे वडील इकडे आणि तुम्ही बसला तिकडे. आराम आराम.
अरे पोच चेंज कर.
तुमची गाठ मारायला माणूस बरोबर
आता ते हंडा हंडा दुसरीकडे घे.
गाठ मारा आराम आराम.
आता डोक्यावर घे जरा,
डोक्यावर घे, डोक्यावर.
डोक्यावर घे.
पाणी सांडवशील हा अंगावर, आंघोळ करशील.
थांब थांब हा थांब.
पडेल हा, घट्ट पकड.
आता दुसऱ्या हातान पकड.
हे नाही, हे
थोडीशी चाल, थोडीशी चाल पुढे चाल,
हळद पिंजर घ्या, हळद पिंजर घ्या.
पुढे चाल ना, चाल ना पुढे थोडी. काय ग थोडी. हा आता परत तशीच मागे जा.
यजमान कल्याण धनदान दीर्घमायो कस्तुरी ललाट पटले तिलकम अवंतून येतो विष्णुवे विचक्रमे त्रिदाने पदे समळसे पांसुरे त्रिणी पदा विचक्रमे विष्णू गोपादाभ्य अतो धर्मानि धारेन विष्णुक्रमाणि पश्ययत यतो व्रतानि पस्पशे इंद्रपूजसका तद्वीर पांसो विपन्यास जागृवास समिंदती विष्णू येत परमपदमा विष्णू येत परमपदमा. कृष्णाचं नाव घ्या पांढरा. बोला कृष्ण कृष्ण गोविंद कृष्ण गोपाल कृष्ण सर्वनार्पणमस्तु. आहोद्या कृष्ण अस्ताद्या आग्रतेच्या सूर्या इंद्र बलाय अमृता शांती पुष्टी पुष्टी ओम शांती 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 कृष्ण मे शांती कृष्ण मे.
ते ना एसी फुल असा ना, त्याच्यामुळे ना यांका थंडी वाजता. ते कशी बसले. ए काय झालं ग, थंडी वाजते? बुरनूच घेऊन यायचो ना.
ब्लँकेट आणायला, ब्लँकेट आणायला पाहिजे.
जायच्या खाली जा, खाली जाऊन राहू.
पांढरी पडली.
पांढरी पडली ना. इथे ये, इथे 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 उभी राहा. त्याच्यात लाईटी समोर उभी राहा. ये ये, गरम होणार बघ, ये लवकर. तर मंडळींनू, आज आमच्या श्रीचो ना वाढदिवस असा, तर सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा.
हॅपी बर्थडे दादा, Happy बर्थडे.
आणि पार्टी आमका पण देत नाही, आमका पण देत नाही.
पार्टी देत नाही. खा खा खायला नाही. आज सकाळी जाऊन होईल आणि आता म्हणतो.
कधी
हे मला नाही तू पार्टी दादा.
कधी
पण आपण पार्टी गावाला पण करायची.
हा पार्टी गावाला करायची आहे, आयलंडला. हा नक्की एक्सप्रेशन, हेच एक्सप्रेशन आहे.
आयलंडला नको, आपल्या इकडेच करूया मांजरा, तेच मजा येईल.
इस्लँड
पण तशी झाली पाहिजे, माझी झाली तशी.
खाली थांबली आहे.
कुठे
अलाउड नाही.
येताला ना
कुठे
रेडी आहे इथे बघू शकतो.
काय लाईव्ह
मग डन.
डन.
किती तारीख लागावी?
येणार मी थोड्या दिवसात.
आता शेळी नको हा, ताजी ताजी होई.
ताजी.
सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा आणि यांच्याकडे पार्टी मागा.
Happy birthday.
ए तुला काय सांगायचं आहे? तुला काय सांगायचं आहे? ए हा बर्थडेची पार्टी देत नाही त्याच्याबद्दल तुला काय सांगायचं आहे? दोन शब्द बोलायचे आहेत.
हा अं, श्रीधर पार्टी नाही देत म्हणून.
काय?
मग तू काय करणार? मग उपाय आहे की नाही त्याला?
दोन शब्द झाले.
उपाय काय आहे की नाही? कशी पार्टी कशी दिली घेणार?
कशी घ्यायची त्याच्याकडनं पार्टी ते सांग.
हा, असं ट्रिक.
मारून मारून घ्यायची.
बर्थडे बॉम्ब.
ए ए ते सगळं ठीक आहे. आपल्या सिद्धूचा पण बर्थडे गेला तर त्याचा काय भेटलंय का?
सिद्धूला इंटरेस्ट नाही बोलतो.
वहिनीच दिली.
कोणाला दिले? हा कधी दिली? ह्याला तुला दिली बोलतो.
मला मला दिली.
हा दिली वाटत, दिली वाटत,
ते बघ देणार आहे.
<laughs> तुमच्या आईला जाऊन बघतो मी.
दिली दिली वाटत.
बरोबर.
मुलगी तयार आहे का बघा, तयार आहे का बघा, सांगाय पटकन.
मुलगी तयार आहे. हा ए, वडजी बघा, हे बघा.
सांगितलं तुम्हाला मगाशी ना, रवडी घेऊन या, तरी घेऊन या, लिंबू घेऊन या. हा तिकडे पण आरती तळी सांगा आधी, आरती तळी. ईश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरडम विनायकहम चिंतामणी स्तेवरम लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरम विघ्नेहर गोचरम ग्रामे रंजन शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो. अस्ति अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो. पायी पैंजन घागुरे ऋणजुनी.
अश्रू जसे लोचनी भावंडासी विसरू नकोस तू मुली, जाशी पती च्या घरी रागाने कोणी बोलले क्वचितही सोडू नको तू नम्रता जा मुली दिल्या घरी सुखी रहा. हो निया सुष्मिता शुभ लग्नम सावधान.
शुभमंगल.
तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्यांचा ही.
टाळ्या.
दादा आंतरपाठ एक साईडला घ्या. आंतरपाठ एक साईडला घ्या. ये थांबा थांबा, ये जरा साईडला
ए खांद्यावर घ्या, खांद्यावर घ्या.
बाबा हारा तिथे, हे हार वगैरे.
पाडून घालच्यात नवऱ्यात. हो का, याचा लव्ह मॅरेज हा. आणि ना लाजता फोटोग्राफरांनी असा सांगल्यानंतर हसणार नाही. ए फोटोग्राफरांनी असा सांगल्यानंतर हसाक जमणार नाही तुका काय रे? ए
सध्या शांती देहा. ओम आतो
थोडासा रवलेला फोनवर बोलाचा, फोनवर बोलाचा रवलेला का थोडा?
गोपादाभ्य
हा फोटोग्राफरांनी हसाक सांगल्यानंतर तुमका हसाक जमणार नाही. आता भाषण बांधतात काका, सॉरी म्हणतात की मी विसरलोय बांधू.
नाही ना दादा, कधी ते होत असं. ठीक आहे, सोडा सोडा सोडा. चुकली म्हणून तुम्ही सांगा ना पुढे येऊन, तुम्ही सांगा ना पुढे.
अहो पण सांगायचं काय, भाशिंग बांधायचं तुम्हाला माहिती पाहिजे ना.
अहो एकाने एकाने वस्तू चुकती तर सांगायचं ना, हे सांगा म्हणून. तुम्ही सांगितलं तर समजणार, नाही सांगता कसं काय समजणार?
अहो पण तुम्ही भटजी आहात, मग आम्हीच कोणतरी धोतर बांधून बसवलं असतं.
अहो सांगायचं ना.
सांगायचं असं थोडी असतं, भटजी आहात तुम्ही.
अहो होती एखादी चुकी, असं का करताय? एखादी चुकी होती, एखादी सांगा ना तर सांगितलं तर समजणार, सांगितलं तर समजणार, तुम्ही सांगितलं तर मला एवढं कुठं काय नाही. सांगा ना, सांगा ना एखादी वस्तू तुझ्या सांगितलं माहीत असेल तर सांगायला वस्तू. अहो एखादी.
काकाने मूर्त म्हणी सुद्धा होऊक नाही, ते म्हणतात नंतर करतलो आम्ही. <laughs>
असं का लक्षात आलं काय? मग तुम्ही सांगितलं असतं तर बरं झालं असतं ना. होत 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 ते
हो तुम्ही भटजी असा, तुमका काय सांगू या?
सांगाय दादा चुकलं म्हणजे काय? सॉरी, हात जोडू का मी?
हात जोडूचा विषय नाही, विधी आहे विधी हो गोय ना.
यार ते तुम्ही नुसते बाशिंग हे चुकलं ते चुकलं, तुम्ही असं करायला
अहो पण विधी आहे विधी हो गोय ना. मग आम्ही भटजी कशाक बोलावलं असतो? हे बघा, हे आता मूर्त म्हणी होतो. तो कोणी हो गयो? अरे टाकून देते भटजी काकांका.
काय काय आलं?
अरे मूर्त म्हणी ओवलाच नाही,
अरे हॉलवर भेटलेले फ्री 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 मध्ये भेटलेले भटजी आहेत काय? हा मग आणि लग्न एकदा
सांगितलं असतं.
आम्हाला माहिती आम्हाला माहिती असतं तर तुम्हाला सांगा ना एखाद्या वेळी वस्तू सांगायचं ना. सगळं थोडे तुम्हाला सांगत बसणार आम्ही. ते आम्ही आमच्यातलं बघणार की तुमचं बघणार? बसलो असतो ना तिथे,
मग श्री आम्ही श्रीला धोतर घातला असतं.
नाही तर काय आलो असतो उघडा.
<laughs> हे बघा, फेरिये मारूचे सात सात फेरिये मारतात, त्याची पद्धत बघा काकांची. हा खायचा खय कनेक्शन दिले नाही आता बघा. अरे तो धेडो फिरता त्यांच्याबरोबर. ए फोटोग्राफर, हा ए जाय ए मुन्ना, त्या पाणी वाचता थंय आणि परत आईच्या गावात
ए सानू सोड तिकडे, त्याला सोड.
आता काय ते बरोबर झाला. वट कुठलं आहे?
काय माहिती
वट वागद्यातून आणले. वट रात्री वाचणार बघ.
तातडे बियाला होता उगाचचा. मुन्ना
कट परत पेस्ट.
मुन्ना, हा काय काय मोठा पडत परत काय झाला?
दोघांच्या मध्ये कळस ठेवले
हे सगळे इकडचे विधी झालेले आहेत, हे सगळे विधी झालेले, भांग पण भरूक नाही आणि ते सांगतात होय आम्ही केलं.
आणि ह्यांनी भांग पण भरूक नाही. ह्या भटजीक परत बोलवायचं नाही. भिकारचोट एक नंबरचो.
हे बघा भांग पण भरूक नाही. आता भटजी काका सांगतात आता आम्ही भांग भरतलो. हे बघा
कुंकू भरलं कधी ते?
नाही ते नाही विसरले.
ए तिकडे बघ, त्यांका काय तर गुच्छ नाही ठेवा.
हे आता उलट काय फिरतास? हे बघा काका आता लपडी करतात.
आहे लग्न ऐका, तुमच्यावर गुळ हलवायला मुलगा मुलगीला देणार नाही. हे काय मगाशी भरलं मी, तुम्ही फोटो घेतला नाही. त्या बहिणीला मी बोलवून घेतलं त्याला काय. हो ताई, तुम्ही हळदी पिंजर लावले की नाही?
नाही नाही
लावले की नाही?
ते नाही, हो हो असो.
लावले की नाही? मग झालं काय नाही.
ए तू तू खरोखर त्यांच्यासोबत आली आहे तू?
त्यांच्या बाजूने.
अरे तू हळद मी जर नवरा भरतो भांग
मांग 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 भांग आहे, होळीची भांग.
मांग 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 तुझ्या आईला.
अरे तो कलश कलश ठेवतात बा मध्ये आणि दोघं ह्या टाकत काय करूक नाही त्यांनी.
हो
नंतर घेऊन चाललं सगळं जेवण
श्री काका चालले,
हो जाणार आहेत ते आता. कुठे आहेत ते?
ते बघ, देवा कधी आलं नाही करणार, देवा कधी आलं.
जेवण बिवून द्यायला ना,
काका चालले, काका चालले. हो सांगा ते का सांगा,
जेवण बिवून द्यायला ना.
काका चालले. काकांका दुसरीकडे ऑर्डर.
झालं ठीक आहे. जेवा तुम्ही, तुम्हाला आमंत्रण बोलवलंय, मला काय मी पैशासाठी नाही आलेलो, त्याला काय प्रश्न नाही. नाही नाही, एखाद्याची तर किती उडवायची असते ना, हे समोरचा माणूस चुकलं म्हटलं तरी तुम्ही दहा बोलताय यार. अरे पण मी पन्नास वेळा सकाळ सांगत आलोय, तिकडे तुमचं लक्ष आहे का? एक चुकी गोष्ट चुकली म्हणून काय गोळी मारणार का मला? तसं नसते, असं चुकतो माणूस, माणूस हा चुकतो.
माणूस एकदा चुकला ठीक आहे, दहा वेळा चुकलं तर माणूस नाही.
काका टाटा. ठूस गँग, ठूस गँग, ठूस गँग,
कसबापेक्षा स्वस्त आहे गुलीगत.
ठुसायवाले गँग. नाही नाही ठुसाय हो
डेअरिंग कसले त्या
हे आमका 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 टाकून जेवता.
एकटो आम्ही तुका वर शोधतो.
खावच्या डेअरिंग कसले
अरे पण आम्ही तुका वर शोधतो.
मुलगा खाली सोडून
याला खाली शोधित होतो, जेव गेलं.
काय ताटात शोधत.
लाईनच चालू होती.
चल चल आता जागा बघूया काहीतरी. हम्म इकडे जेवण घ्यायचा. चला आता मी जेवतोय.
पाक आहे, पाक आहे. गुलाबजाम कुठे आहे?
का गरम आहे? गरम.
पाक आहे, गुलाबजाम कुठे आहे?
ऍक्टिंग तर एवढी भारी करता ना. हा काय त्या म्हणा.
आता व्हिडिओ आता आता हल्लो तरी झाला. तर मंडळींनू
दादाचा बर्थडे आहे आज. तर याप्रमाणे चॉकलेट केक आणि बटरस्कॉच, थिंक सो बटरस्कॉच.
तर आता लग्न लग्न वगैरे झाला आणि श्रीचा बर्थडे आहे इकडे. आता एकाच हॉलमध्ये आम्ही दोन दोन कार्यक्रम करतो. डबल चार्ज लावतले,
धर ना एक एक
डबल चार्ज लावतले आता.
आणि दादा दोन्ही काप ना, दोन्ही काप.
धार काढतो
हॅलो कर व्हिडिओ.
थांब येऊ दे त्यांना. ए काकी ये, ए ये काकी, वनिता काकी.
हम्म. ढोंगात ना.
अरे करना व्हिडिओ कॉल उठा.
अरे टोपी नाही लावली श्रीवर.
तुम्ही लावला तेवढी बस झाली.
हो ना, होय. तिकडनं कर ना जरा सरकन.
त्याला परत लहान झाल्यासारखं वाटायला लागले ना. हे आता शूज ए, ये वहिनी. हा. दिनेश काका कुठे?
अरे येतोय, फोन केला पप्पा.
कैची पाहिजे होती रे.
सकाळी थंडी वाजत होती, सकाळी थंडी वाजते. Happy birthday to you, happy birthday dear Joe, happy birthday to you.
हा मंडळींनू, आम्ही आता ऑफिसच्या बाहेर येलो, ऑफिसमध्ये राहतो, पण हय चावी नाही हा. त्यासाठी आम्ही थांबलो, चावी घेऊन पाठसून येतात. तर आज धमाक झाला. तर ही व्हिडिओ मी इकडे संपवतोय, कारण आज माका गावाक जायचा परत, तर त्याची तयारी करूची आहे माका. आणि उद्या हनुमान जयंती आहे, तर त्यासाठी आज निघणं गरजेचा, म्हणून आज निघतलंय. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.